Audio Jungle. Audio Jungle.
1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त अगस्तीनगर ग्रामपंचायत वतीने लोकनियुक्त सरपंच तथा भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका अध्यक्ष माननीय दाजीभाऊ पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाराष्ट्रामध्ये कामगार चळवळीचे मोठे योगदान आहे व त्यांच्या योगदानाला आदराने गौरवण्यासाठी 1 मे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. याची जाणीव ठेवून अगस्तीनगर ग्रामपंचायतच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत पदाधिकारी, नागरिक, महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर उपस्थित होते.
Audio Jungle.